मी महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. खरं तर पुणे शहर आयुक्त साहेब, ACP, DCP साहेब, पुणे शहरातील सर्व पोलीस अधिकारी सर्वांना एक ध्येय आयुषच्या पुढे ठेवलं होतं की आयुष गेले 4 महिने घरातून निघून गेला होता, पण पोलिसांचा खूप पाठपुरावा होता आणि पुणे शहर आयुक्तांनी आम्हाला आणि आयुषच्या वडिलांना बोलवून किंवा आयुषच्या बाबतीत आपल्याला कसं करता येईल, काय करता येईल, तर आयुषच्या ज्या दिवशी आयुष गेला त्या दुसऱ्या दिवसापासून त्यांच्या वडिलांचा माझा संपर्क होता. मी त्यांना भेटलो होतो आणि भेटून त्यांना पहिली डिझाईन बनवली होती. त्यानंतर परत 15 दिवसांनी दुसरी डिझाईन बनवली होती. म्हणजे 4 महिन्यात 4 डिझाईन वेगवेगळ्या प्रकारच्या बनवल्या होत्या. आणि त्या चौथ्या डिझाईनमध्ये मेन्शन केलं होतं किंवा हा मुलगा कुणाच्या हॉटेलमध्ये, गॅरेजमध्ये, वॉशिंग सेंटरमध्ये कुठे असेल तर त्या लोकांनी कृपया आमची डिझाईन पाहून आमच्याशी संपर्क करा, असं मी त्या डिझाईनमध्ये परिपूर्ण टाकलं होतं. तसंच की आज पुणे शहर पोलिसांना आयुष हा मध्य प्रदेश MP मध्ये सापडला आणि त्या ठिकाणी तो एक व्यवसायच करत होता. व्यवसाय करत असताना आयुष तिथल्या पोलिसांना मिळून आला आणि त्या पोलिसांना मिळून आल्यानंतर त्यांनी स्वारगेट पोलिसांशी संपर्क साधला आणि आयुषची खात्री केली आणि सर्वात मोठं यश आपल्या पुणे शहर पोलिसांचं आहे. त्यामुळं पुणे शहर सर्व पोलिसांचं मी या ठिकाणी आयुक्तांपासून, सह आयुक्तांपासून सर्व पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांपर्यंत मी सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि मला तर मी वेडा झालतो किंवा आयुषच्या डिझाईन प्रत्येक रोज माझ्या स्टेटसला असायच्या, रोज मी त्या व्हायरल करायचो. शेवटची डिझाईन सुद्धा एवढी व्हायरल केली, कुठं सापडेल तर त्या माणसांनी कमीत कमीत आम्हाला कॉन्टॅक्ट करावं. पण आयुष मिळालची माहिती मला त्यांच्या वडिलांनी मला फोन करून सांगितलं की भाऊ आयुष मिळालेला आहे. पण मला त्यांचा कायम फोन असायचा, मग त्यांचा फोन आला की मी विचारायचं तर काय सांगायचं, पण मी रोज त्यांना माहिती की मी रोज स्टेटस ठेवून आणि डिझाईन रोज माझ्या ब्रॉडकास्ट, फेसबुक, व्हॉट्सअप प्रत्येक रोज नुसतं असं व्हायरल करायचो. आणि माझ्या मोबाईलच्या ग्रुपमध्ये असणारे सगळे लोक म्हणजे व्हॉट्सअपला असतील, मला मोबाईलमध्ये ग्रुपला जॉईंट असतील, या सर्व लोकांनी आयुष्यच काय पण मला वाटतं 400+ लोकांपर्यंत आपण गेलेलो आहे. 400+ लोक शोधून आणलेले आहेत. फक्त ह्या सर्व पब्लिकच्या सहकार्याने, पोलिसांच्या सहकार्याने, ग्रुपच्या माध्यमातून आज 400+ लोक आपण शोधून आणलेत. त्यामुळं आज कोणी जरी कुठं काय गेलं महाराष्ट्रात तर महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपवरती एवढे हरवलेले डिझाईन पडतात आणि आम्ही त्या शोधून आणायचा परिपूर्ण प्रयत्न करतो. आणि इथं आम्ही म्हणजे रोज एक दोन लोक तरी शोधून आणतो, रोज एक दोन लोक त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो. आणि इथून सुद्धा पुढे की मी कायम सगळ्यांना आवाहन करत आलेलो की आपण एखादी व्यक्ती हरवलेली असेल किंवा की कोण बेवारस दिसले असेल किंवा आम्हाला त्यांचा फोटो काढून पाठवत जा, म्हणजे आम्हाला ग्रुपवरती येतं किंवा ही व्यक्ती हरवलेली आहे, त्यामुळे आम्हाला ते शोधणं सोपं जातं आणि त्या जे हरवल्यात त्यांच्या घरच्यांपर्यंत त्यांना पोहोचवणं पण सोपं जातं. त्यामुळं मी सर्व पब्लिकचं, पुणे शहर पोलीस सर्वांचं मी या ठिकाणी खरं मी आभार मानतो. असंच सहकार्य आम्हाला वारंवार करत जा आणि त्याच्यामुळं हरवलेली लोक असतील किंवा सापडले लोक असतील त्या घरच्यांपर्यंत मिळू शकतील. कारण कसं असतं, ज्यांच्या घरचं हरवतं ना त्याचं दुःख, आता मी 400 लोकांपर्यंत पोहोचले, मला माहिती की परिस्थिती काय होती. आयुषचे वडील काल पोलीस स्टेशनला पाहिल्यानंतर त्यांचा चेहरा इतका आनंदी वाटला की त्याला समाधान वाटलं की बा आपला मुलगा हरवलेला सापडलेला आहे. त्यामुळे अख्खं कुटुंब आता परत इथं आलेलं आहे आणि.